कोल्हापूर जिल्ह्यातील सायरस पुनावाला कॉलेज येथे ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूरतर्फे विद्यार्थी ग्राहक जागृती अभियान हा कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी संस्थेच्या प्राचार्या डॉक्टर सावंत मॅडम यांनी संघटक Ashok Potnis व सदस्य आरती पोतनीस यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. कार्यक्रमाची सुरुवात आरती पोतनीस यांच्या ग्राहक गीताने करण्यात आली.
ज्योत जलाते चले. ग्राहक राजा बन पंछी, आसमान से करे निगरानी, ग्राहक हित की रक्षा करे, ज्योत से ज्योत जलाते चले, ज्योत से ज्योत जलाते चले. लोगों को ये सिखाना है, सच्चाई पर चलना है, अपने घर मजबूत करे, ज्योत से ज्योत जलाते चले. व्यापारी ग्राहक साथ रहे, ऐसी कोई बात बने, सहयोग की कल्पना करे, झगड़े की ना बात बने, ज्योत से ज्योत जलाते चले. ग्राहक राजा बन फौजी, कोई न होगा मन मौजी, ब्रह्मास्त्रों का बल चले, ज्योत से ज्योत जलाते चले, ज्योत से ज्योत जलाते चले. विश्व में भारत विजयी रहे, यही हमारी श्रद्धा बने, इस निश्चय से आगे बढ़े, ज्योत से ज्योत जलाते चले, ज्योत से ज्योत जलाते चले, ज्योत से ज्योत जलाते चले.
भारतीय ग्राहक चळवळीचे प्रणेते, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी व ग्राहक कल्याण उच्च अधिकार समितीचे भूतपूर्व मंत्रिस्तरीय अध्यक्ष ग्राहक तीर्थ स्वर्गीय बिंदुमाधव जोशी उर्फ नाना यांच्या प्रेरणेने व मार्गदर्शक तत्वावर कार्यरत असलेली ग्राहक पंचायत महाराष्ट्र ही संस्था राज्यभर ग्राहक जागृतीचे पवित्र कार्य करीत आहे. ग्राहक केंद्रबिंदू मानून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकारी, शासन अधिकारी व मान्यवरांचा नेहमीच आम्हाला आदर आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी ग्राहक जागृतीची शपथ घेतली.
ना स्वार्थासाठी, ना नफ्यासाठी, माझी ग्राहक जागृती ग्राहक हितासाठी, ग्राहक हितासाठी. जय ग्राहक, जय जय ग्राहक. धन्यवाद. बसून घ्या. नमस्कार, माझं नाव Ashok Potnis. आज या ठिकाणी ग्राहक जागृती अभियान हा संवाद आपल्याला विद्यार्थ्यांशी साधता आला आणि त्यावेळी एकंदरीत विद्यार्थ्यांचं लक्ष, विद्यार्थ्यांची ग्रा ग्रास्पिंग कॅपॅसिटी बघून खूपच समाधान वाटलं. विचारलेल्या प्रश्नाला पण त्यांनी विद्यार्थ्यांनी चांगली उत्तरं दिली आणि ही जी अकॅडमी आहे ही खरोखरच विद्यार्थ्यांचं मनोधैर्य वाढवणारी आणि त्यांना प्रोत्साहन देणारी अशी आहे. आणि मला आता असं समजलं की आपल्यात एक विद्यार्थिनी जी आहे ती ऑलिम्पिकमध्ये सुद्धा पात्र झालेली आहे, हे ऐकून आणि आता इथला जो काय प्रिमायसेस बघितला, स्पोर्ट्स बघितला, मैदान बघितलं, तसंच कॅन्टीन वगैरे जर बघितलं, तिथली स्वच्छता, सकारात्मकता आणि जे तिथे जे काही कर्मचारी आहेत ते काम करतात ते अगदी मनापासून करतात आहात, ती त्यांची सेवा बघता खरंच असं वाटतं, आता आपल्या झरा उजळे निळा निळा स्वच्छंद, जगणे म्हणजे हृदय जाणे, हृदयातील आनंद, हृदयातील आनंद अशी स्थिती होऊन जाते. खरोखरच पालकांना विनंती आहे की ह्या शाळेमध्ये शिकायला चांगलं मिळतं, त्याचप्रमाणे आरोग्याबरोबरच बौद्धिक आहार पण चांगला मिळतो आहे, त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. धन्यवाद.